तर माळेगाव साखर कारखान्यासाठी आज मतदान पार पडलेलं आहे, पार पडतंय. भाऊ बहिणीनं मतदान केलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार निवडणुकीच्या या सर्व पार्श्वभूमीवर या ठिकाणी त्यांनी मतदान केलंय.
तुला काय त्रास होतो? तो माझा अधिकार आहे, मी काय स्वीकारावं? मी आता माझ्या सहयोग गृहनिर्माण संस्थेचा चेअरमन आहे, तुला काही त्रास आहे? लोकशाहीमध्ये तिथले सभासद ठरवतात कुणाला करायचं, काय करायचं. आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहे, आम्हाला कामाची आवड आहे, संस्था उत्तम चालवण्याची आम्हाला आवड आहे आणि तो माझ्या बारामती तालुक्यातला एक महत्त्वाचा कारखाना आहे. त्याचं पूर्ण कार्यक्षेत्र बारामती तालुक्यातलीच 37 गावं आहेत.
आम्ही सगळे ह्याच्यात काम करतोय गेले 6 दशकं आदरणीय पवारसाहेब बारामतीकरांच्या आशीर्वादाने आणि महाराष्ट्राच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने ह्या सगळ्या सहकार चळवळीचं नेतृत्व देशात करायची त्यांना अनेक वर्ष संधी मिळाली आणि आज एक सहकार पॅनलचं इलेक्शन इथे होतंय. जे जे कोणी ह्याच्यात लढतायत त्या सगळ्या 80 का 90 कॅन्डिडेट्स आहेत, त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. पारदर्शकपणे इलेक्शन पार पडावं आणि कारखाना चांगल्या पद्धतीने चालवावा एवढीच आमची अपेक्षा आहे.